नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 65 लाख पेन्शनधारकांसाठी खुशखबर, मासिक पेन्शन 1000 रुपयेवरून 3000 झाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPFO कडून आज एक खुश खबर मिळालेली आहे की कर्मचाऱ्यांची मासिक पेन्शन वाढणार. या बातमीने सर्व कर्मचारी वर्गात अगदी आनंदी वातावरण निर्माण झालेले आहे, कारण की खूप कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात लागणारा खर्च सुद्धा या मासिक पेन्शनमधून निघत नव्हता. आता त्यांना समाधान मिळालेलं आहे. चला तर बघूया संपूर्ण माहिती. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने केली एक मोठी घोषणा. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. नुकतीच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक मोठी घोषणा केली आहे. माहिती देताना सांगण्यात आले की EPFO सदस्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला असून या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. आज मी तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. EPFO कर्मचाऱ्यांना मोठी भेट. EPFOने किमान मासिक पेन्शनची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. EPFO pension enhancement scheme देखील चालवली जात आहे. या योजनेअंतर्गत किमान पेन्शन रक्कम 1000 रुपये प्रति महिना आणि प्रस्तावित किमान रक्कम 3000 रुपये प्रति महिना आहे. 65 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. EPFO pension enhancement scheme अंतर्गत जारी करण्यात आलेल्या नवीन प्रस्तावानुसार किमान मासिक पेन्शनची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेतला जात आहे. ती 1000 रुपयावरून 3000 रुपये केली जाऊ शकते, अशा अनेक बातम्यांनी वेगाने व्हायरल होत आहे. सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना या निर्णयाचा लाभ अपेक्षित आहे. मात्र ही योजना कधी लागू होणार हे अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र ही योजना लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. अर्ज प्रक्रिया. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. येथे पेन्शन वाढीसाठी अर्ज करा हा पर्याय पेन्शन विभागात दिसेल. आता तुम्हाला तुमचा UAN आणि पासवर्ड टाकावा लागेल. या दरम्यान आवश्यक माहिती प्रविष्ट करा आणि सर्व कागदपत्रे अपलोड करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक नंबर मिळेल. ते नंबर तुम्ही तुमच्याकडे सेव्ह करा आणि त्याचा भविष्यात वापर केला जाऊ शकतो. नंतर तुमची पेन्शन वाढीचा एक मेसेज SMS येणार की तुमची प्रक्रिया सक्रिय झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म नंबर भरायचा आहे. धन्यवाद.